मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणावरून राज्यभरात वातावरण चांगलंच तापलंय. आज या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. तर आरोपींना मदत करणाऱ्या एका व्यक्तीला मुंबईतून अटक करण्यात आली. या आरोपींच्या अटकेनंतर पोलिसांकडून त्यांना केज कोर्टात हजर करण्यात आलं. केज कोर्टानं आरोपीचे वकील आणि पोलिसांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान युक्तिवाद सुरू असताना आरोपीच्या वकिलानं कोर्टात खळबळजनक दावा केलाय. आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली आहे. ते या प्रकरणात सातत्यानं आकाचा उल्लेख करत आहेत. आता हा आका नेमका कोण आहे याबाबत आरोपीच्या वकिलांकडून खळबळजनक दावा करण्यात आलाय. आका आका म्हटलं जातंय, तो आका म्हणजे विष्णू चाटे हाच आहे. तो आधीपासूनच कोठडीत आहे असा दावा आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आला. आरोपींनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा अजिबात पश्चाताप नसल्याचं पोलिसांनी कोर्टात म्हटलं होतं. तर दुसरीकडे आरोपींना हत्येचा पश्चाताप नाही असं म्हणता येणार नाही. आरोपीच्या कोठडीसाठी SIT कडे असलेले मुद्दे पुरेसे नाहीत. जवळपास या गुन्ह्यातल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. विष्णू चाटे यालाही आधीपासूनच अटक करण्यात आलेली आहे असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलाकडून करण्यात आलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.